शुभमंगल सावधान.
अरे हा, मला सांगते, मला अशी हळद लावली होती मरणाची घासू घासू, माहितीये का? मरणाचं घासलं होतं माझ्या नाकात आणि तोंडात हळद गेली होती. हा, लय अवघड असतंय नवरी व्हायचं. चला आता नवरी आता खोबरं पकडेल तोंडामध्ये, बारीक तुकडा पकडायचा आणि नवरदेव हात न लावता तो घ्यायचं.
बारीकच घेतलाय.
<laughs> बारीक आहे. नाही, बरोबर आहे ना, मग यायला नाही पाहिजे ना उलटा हातात, उलट यायला नाही पाहिजे. वाजवा वाजंत रे. हात नाही, हात लावायचा नाही, हालायचं आहे, हालायचं इकडे तिकडे, बिलकुल हातात यायचं नाही हा.
तिला हात नाही लावायचं, तिला हात नाही लावायचा.
ए अरे आजू हे हात सोड. हा, नाही.
हात नाही लावायचं.
वर झाला तू, सरकला पुढं.
तिने हात लावला तिला
हे माग सरक एकदम, तांब्या पडत, तांब्या
नंतर लावलं, शेवट शेवट लावलं. हा,
हळू, तांब्या पडत. अरे अरे घेतलं.
इकडे बघ, इकडे बघ.
अरे बापरे, अरे बाप.
आता गोळ्या आणा.
ए आता चावायचं, फक्त चावायचं आणि गुळणा गुळणी.
ते बादली घे ना पुढं दोन्ही
तांदूळ चूळ भरायचं त्यावर.
पुढे
हे नाही भरतेत ना, हे नाही भरतेत है ना.
ते कळशीत पाणी दिलंय. चूळ भरायची चूळ, तेव्हा कळशीत पाणी
दोघांनी एकामेकाला आणायचे.
आणायचं.
खोबरं खा तोंडात चांगलं चावा आणि चावल्यावरती ते एकामेक डोळ्यात पान नाही मारायचं, डोळ्यात नाही मार, डोळ्यात जाईन एकामेकाचं.
अरे तांबे नाही काय त्याला, तांबे तिला लावलं.
ए, तोंडावर मारायचं, पदर काढू काढू.
एका एकाच होऊन द्या पहिली.
हा का?
आधी एकाच होऊन द्यायचं मग दुसरं.
बर.
हा.
पदर राहू दे.
मला पदर. तू असं हाताने धरायचं.
मला पदर याला टोपी धर तू, तर हात धर जरा 2.5 किलो हात.
टोपी धरायची टोपी. चावून नको घेऊ सारा. टोपी आणि तो पाय.
नवरदेवाला भूक लागली काय?
मोठा पिचकार आणणार आहे हो.
ए, काहीच नाही, काहीच मोठा पाहिजे मोठा.
ए अरे रे रे, ए अरे रे,
अरे धरण पदर तू.
या तोंडात. तर आता एक सुपारी आहे आणि एक काय आहे, अंगठी, सोन्याची अंगठी आहे, हारू नका. तर आता ह्याच्यात टाकून मी तुम्हाला आता सापडायचंय.
गोड वास घ्या.
ओके, सापडा. ए हळू हळू हळू. ए अरे अरे हा चिटिंग नाही करायची. दाखव ना अंगठीवर
ए, त्याने दोन्ही आधी काढून घेतले.
नाव घेऊन वाच ना. नाव घ्यायचं, नाव अंगठी घ्यायची.
ए, येडा जाऊ दोन्ही नाही काढायची, तू आधी अंगठी काढून घेतली आणि परत हे केलं.
नाव घ्यायचं आजही म्हणा, हे अंगठी दे म्हणायचं असं.
नाव घ्यायचं का? अरे घ्या ना पटापटा, उशीर झाला माही सासू बोंबलन घरी. घ्या लवकर नाव, चला. नाव घ्यायचे तर अंगठी मागायची. हा आवाज बसला इथं बा लग्नामध्ये, माहितीये का? भावाचं लग्न शेवटी. मग गुलाबजाम नाही खाल्ले हो, गुलाबजाम असं काऊन म्हणताय? गुलाबजाम नाही खाल्ले, एकच खाल्लाय. मग घ्या नाव पटापटा. हा घ्या.
गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप, अजयरावांचा स्वभाव आहे भारी खूप.
हा बाई भारी भारी अंगठी मागा आता. चला आता सोडून दाखवा नवरदेव, बघू किती ताकद आहे. अरे अरे बापरे, नवरीत जास्त ताकद आहे. बोट वाकडं नाही करायचे. अरे रे आजू रे, काय खरं नाही. वर हात, वर हात. हा हा हा. अरे वड जोरात आजू, वड काढ हळू हळू हळू. अरे रे बाप रे, नवरी भारी भरली. इकडून बोट घाला आजू. अरे ए अरे इकडून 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 बॅक साइड. अरे अरे रे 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 रे, अरे रे अरे रे रे,
वर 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 आधी वर.
काय खरं नाही, ताकदच नाही पोरात.
ए नका वाज.
नका सासूला थांब आता. वा वा वा, बरं आहे. नाही नाही मी ढोल आहे, वाजवा. मै सासू आली, वाजव. मै सासू आली, वाजव वाजव.
या या, चला या या. होय, इकडे कोपऱ्यात या आधी. मी काय म्हणते, काय चाललंय इथं? सगळे नाव ठेवू राहिले तर सकाळी हळद उतरायला आधी यायचं सोडून नातेवाईकडे जाऊन बसले. हे नातेवाईक नाहीत का तुमचे? काल कमून निघून गेलता लग्नातून
का तुझ्या आई म्हणली का का जेवा का काय? आ
आणि कोपऱ्यात बसून 5-6 गुलाबजाम हाणले, त्याचं काय? हा नाही नाही, अंगठी नाही दिली, अंगठी नाही दिली म्हणून लगेच पळाल्या.
ते बरं लक्ष दिलं, पण जेवायची पद्धत असती ताटाला ताट लावून.
होय
मग काय हाय का नाही रीत रिवाज? काय कधी रुसायचं माझ्या पोरानी? आता तोंड खवळू नको, नाही तर आता पण जाईन मी.
हा, 4 तास बसल्या तिकडं तुमच्या जागेवर. इथं मी कवाची बसले, सगळे एवढे कार्यक्रम पार पाडले तर तुम्ही खुशाला आता शिका आल्यात.
अगं आपल्या घराची काळजी असती हा, की बाई माझा सासू गेली रुसून. हा तेवढं नाही का?
किती एवढे फोन लावले होते, कोणी फोन नाही उचलले. आता लग्नाचे घाईत मी तरी काय करायचं होतं? बर
त्या लाईटीचा जाळ झालाय कालच्यानी.
आता पाऊस तेवढा झालाय, मी तरी काय करू? चला ना, हे करा, या पुढं.
कुठं गेली तुझी आई? बोलव ना तिला, नाही काय कळत? लग्न केले असेच केलं तुझं लग्न. तोंड खवळी ती परत हे कराय नाही सांगाय आलं, ते कराय नाही सांगाय आलं.
नुसतं माझ्यावरच इथं राहू राहू.
घालू दे दोन तांबे. लय मोठं
घ्या आता मम्मीला भांडू भांडून घ्या मा.
काय येत नाही का?
काय येईन बाई, आता शिकायलाय तुम्ही.
हा ना,
हा ना, सगळं उरकल्यावर शेवटला कुठे गेलते?
मम्मी मम्मी जरा कमी भांड बाई, गप ना.
हा
काल लक्ष दिलं का माझ्याकडं?
नाही का असे कोपऱ्या कोपऱ्याने पळाले तुम्ही.
हा जीवली येईन बायका काय ताटाला घेऊन जेवत आहेत, सर्वी आणि त्यात माझं ताट दिलं का?
ह्याच्यासाठी पळाल्या, दुसरं काय नाही.
हा, कोपऱ्या कोपऱ्याने पळाले तुम्ही.
पळवलं तुम्ही.
आम्ही नाही पळवलं.
हा ना,
गुलाबजामुन खाल्ले की कोपऱ्यात बसून मी बघत होते डुकून असं.
तुम्ही चारलं काय?
मी म्हणलं येईन बाई, मला सुद्धा
नाही तुम्ही चारलं.
मम्मी ते जाऊ दे, तुला अंगठी तू कमून नाही दिली बाई?
विचारलं नाही येईन बाईने की जेवले का नाही.
या अंगठीमुळं आता ना, या अंगठीमुळं मला लय ताप होईन डोक्याला.
ताट देत असत्यात येणीला ताट हाय का नाही आम्हाला काय?
आणते ना तुम्हाला ताट जेवायला.
कशाच ताट आणि तर जेवायला तिथं मांडवाच्या दारी ताट असतंय.
हा हा होय.
मग
बरं आता तुमचे भांडणं बंद करा. ये थंडानी ये काड काय काकडायला लागले. उठा बायांना आंघोळ करून. भांडणं आपले कधी नाही बंद व्हायचे.
आता आंघोळ घाला.
तुला काय खुसपट काढायची गरज होती का?
मी कुठं काढलं, उलट तुमच्या साईडनी बोले बाई आत्या. पण आत्या नका ना भांडू, अंगठी अंगठी कमून करताय बाई, जाऊ द्या ना तिकडं. मी काय करेन नंतर माझी मम्मी देईन अंगठी पाठवून, मला सांगितलंय असं, तुम्ही रुसू नका.
आधीच द्यावा लागती.
हा मम्मी
हे काय आहे आता कवचाला? हा
अगं बागा घासली काय
असं असं करीत असते ना मी. झालं ना? हा
आता, काय खरा नाही बाई.
श्यामा बहीण बाईला काल नाही भेटले मला.
काल तुम्ही दोघी ताब्यातच नव्हत्या. आज जाऊ द्या ना. आयो अरे रे रे रे, मम्मी लाव, मम्मी मम्मी माझ्या सासू लाव, मम्मी माझ्या सासू लाव, लाव मम्मी.
मला कमून लावताय बाई?
हा?
काही बाई या आत्या!
आण इकडं. आण इकडे, इकडे. आईची मदत करते.
नाही, आता मी नाही केली बाई, असं कमून करता?
सासू काय खाती नाही.
हा हा, बस का? हा? हा, माझी मदत करायची, आईची मदत करते. हा, बस का?
आत्या
हा?
बाबा, मला पकडा ना कोणी. कोणी हाय काय? आत्या, आत्या, आत्या बघा,
बस का?
या दोघीच्या भांडणात मलाच भिजले, मला भूत करून ठेवले हळदीच.
हशीन दात आता तुझे.
बा, कोणतरी पाणी द्या ना. आत्या, मम्मी, काय खरं नाही बाई. मम्मी कुठे गेली?
बाई, तुझ्या आता बाई लई ताकद आहे बाई. खरंच तू म्हणते रेशमा बाई सासू काय खाती.
उगच नाही मम्मी, सकाळच्या 2 चपात्या तुपात देते, तुपात.
हा, तू बोलत चुकीचं नाही. तुझ्यामुळे रेशमा तुला खाऊ घालती बाई तुझ्या सासूला.
मग
हा
सांगा ना, चटणी मिरची खाऊ घालीत जा.
मी काय म्हणते, दोघी एखादी गाणं
सोडा.
बाई, माझी लेक तुम्हाला जीव लावती.
म्हणा प्रेमाने. ए दोघी एखादी गाणं म्हणा, जाऊ द्या सोडा.
ए, वाजव रे, वाजव.
ए वाजव एखादी, चला दोघींसाठी वाजवा, चला.
चष्माला बघ माझ्या कस केलं, बघितलं का?
आता दुसरा बनू, नाचा दोघी, चला. अरे बापरे, हळू हळू.